अतिशय पुत्रवत म्हणूया प्रेम करणारे माझे स्नेही, आमचे परम मित्र, अखिल भारतीय कुस्ती महासंघाचे उपाध्यक्ष, ठाणे जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष आणि राष्ट्रपती पुरस्कार विजेते पोलीस इन्स्पेक्टर सन्माननीय DR Jadhav यांच्यासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी कुस्तीला राजाश्रय दिला आणि विशेषतः आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, कोल्हापूर, सातारा या विभागामध्ये कुस्तीला खूप चांगले दिवस आले, चांगले मल्ल तयार करायला लागले. कुठल्या उद्योगपतीचा मुलगा हा पैलवान होत नाही, पैसेवाल्याचं पोरग पैलवान होत नाही, तर सामान्य शेतकऱ्याची, सामान्य कुटुंबातली मुलं ही या परिस्थिती नसताना या क्षेत्रामध्ये आलेले आपणाला बघायला मिळत आहेत. आणि मग अशा अनेक मल्लांना महाराष्ट्रामधल्या यांना मदत करणारे एक दानतदार नेतृत्व त्यांनी आपल्या ह्या गजानन देवाची यात्रा आणि चांद साहेब उर्साच्या निमित्तानं ही कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. पुन्हा एकदा त्यांच्या हस्ते कुस्ती लागते, त्यांचं मी या ठिकाणी खूप खूप आभारी आहे. हे मैदान यशस्वी करण्यासाठी आता माझ्या शेजारी इथं उभे आहेत आमच्या सेवा सोसायटीचे उपाध्यक्ष म्हणूया व्हाईस चेअरमन, कमरेला पट्टा लावलेला आहे, दीर्घकाळ उभं राहता येत नाही तरी 12-12 तास ते खालचं एक मैदान तयार करताना माझ्या बरोबर ते उभे होते. आमच्या तिकडं आता इथं आलेले आहेत आमचे सोसायटीचे संचालक आणि यात्रा कमिटीचे अध्यक्ष कारभारी. सकाळी 7 वाजता उठून पाणी पाजायला जाणार, माझे 10 फोन 1 वाजेपर्यंत येतो, पाणी लावणार आणि पुन्हा येणार, रात्री 10 वाजताच घरी जाणार. आमचा सर्जेराव शिंदे तर सकाळी 7 वाजता त्याची ड्युटी सुरू होत्या, रात्री 10-11 वाजले तरी ग्रामपंचायतीमध्ये. आमचे उपसरपंच YB Naikwadi, म्हणजे 10-10 वेळा एका एकाकडे गेलो, म्हणले पैशाला कमी नाही, गाव आमचं कुस्तीवर प्रेम करणार आहे. लाखो रुपये एका महिन्यामध्ये गावानं जमा करून या ठिकाणी हे मैदान यशस्वी करण्यासाठी गेला. सगळे ग्रामपंचायत सदस्य असतील, आमचे राजाभाऊ आहेत तिथं, बीडी नायकवडी सर आता रिटायर झाले मुख्याध्यापक म्हणून, आणि आम्ही सेवा सोसायटीचं त्यांना चेअरमन केलेलं आहे. म्हणजे फोन केला की सर आलोच म्हणून ते सुद्धा माझ्या बरोबर 10-10, 12-12 तास या ठिकाणी काम करतायत. माझा तरुण सहकारी आणि आमचे बंधू शंकर नायकवडीचं नाव घेतलं पाहिजे. असे असंख्य नावं, आमचे साहेब खास मुंबईवरून सलीम नायकवडी साहेब आलेले आहेत. म्हणजे असंख्य नावं आम्हाला, साठे साहेब आमचे आहेत, आमच्या गावावर जावाई आमचे, पण गावावर नितांत प्रेम. लाखो रुपयाचा विकास निधी मंत्रालयामधून मंजूर करून आणून ही आमच्या गावामधल्या विकास कामासाठी ते मदत करतायत. ज्ञात अज्ञात खूप लोकांनी आम्हाला मदत केली. आम्ही माजी म्हणजे रामचंद्र मारुती नायकवडी बापूंनी आमच्यासारखा एक कार्यकर्ता माझ्यासारखा घडवला, आमच्यावर प्रेम केलं. माजी सरपंच आमचे नेर्लेकर सोडून गेलेले आहेत. माझ्याबरोबर अतिशय हिरिरीनं काम करणारे लक्ष्मण लामकाने पाटील आज आम्हाला सोडून गेलेले आहेत. म्हणजे याचंही आम्हाला या मैदानाच्या निमित्तानं दुःख आहे. हे गाव जरी विविध पार्ट्यांचं असलं तरी अशा सार्वजनिक कामामध्ये गेल्या 75 वर्षामध्ये कुठेही गालबोट लागेल अशी एकही घटना इतिहासामध्ये घडलेली नाहीये. म्हणजे राजकीय गट तट भांडणं असं काहीही नाही आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा यात्रा कमिटीच्या वतीनं सगळ्या देणगीदारांचं आभार मानावं एवढं कमी आहे. डॉक्टर एडी नायकवडींचा उल्लेख करायला पाहिजे. भावापेक्षा जास्त माझ्यावर प्रेम केलं. सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, या मैदानामध्ये पहिल्या कुस्तीपासून शेवटच्या कुस्तीपर्यंत हजर राहणारे डॉक्टर नायकवडी सगळ्या सामाजिक आणि राजकीय लढाईंच्या मध्ये मला मदत करायचे, पण अशा या कामामध्ये सुद्धा करायचे. त्यांच्या मुलानं आज 50,000 रुपयाची देणगी या मैदानासाठी दिलेली आहे. एक नामांकित ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून या हॉस्पिटल, यशवंत हॉस्पिटल ते चालवतोय. तिकडं कृष्णा हॉस्पिटलला काम करतायत, शिराळ्यामध्ये जात आहेत, विट्याला जात आहेत. एक यशस्वी सर्जरी करणारा एक एडींचा वारसा तेवढ्याच ताकदीनं चालवणारा आमचा अजय नायकवडी म्हणून तरुण सहकारी आहे. खूप जणांची नावं घेता येतील, पण त्याच्यामध्ये मी वेळ घालवत नाही. शेवटची कुस्ती लावायची आहे, बराच वेळ. मी 7 वाजता मैदान झालं पाहिजे म्हणून जाहीर केलेलं होतं. म्हणजे गेल्या वर्षाचं मनामध्ये एक शल्य होतं की 11:30 मैदानाला वाजलेले होते, पण ठीक आहे, म्हणजे योग्य वेळी होते. आज थंडी पण मोहन पाटील कमी आहे, त्यामुळे काही हरकत नाही. म्हणजे आणि म्हणून मी धन्यवाद देतो. आमच्या मजुरीला जाणाऱ्या भगिनींनी सुद्धा 500 रुपये, 300 रुपये वर्गणी आम्हाला दिलेले आहे. यांच्या ऋणामध्ये यात्रा कमिटी राहील आणि ही गावाची विकासाची घोडदौड जी आहे ही भविष्यामध्ये अशीच सुरू राहील, एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद मंडळी.